जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर असलेले राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील दुर्गम अतिदुर्गम भागात असलेल्या ग्रामीण रुग्णालयासोबतच प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये झाला रात्रीतूनच झाला चमत्कारिक बदल, शासकीय रुग्णालयांमध्ये पंचतारांकित सुविधा उपलब्ध याचे गूढ तरी नेमके काय? नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयापासून तर प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर हे भेट देण्याचे निश्चित झाल्याने, सदर भेट देऊ असलेल्या नियोजित ग्रामीण रुग्णालयासह प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये नंदुरबार जिल्हा आरोग्य विभाग तसेच जिल्हा रुग्णालय आरोग्य विभाग यांच्यामार्फत सदर रुग्णालयांमध्ये रुग्णांसाठी रुग्णांच्या बेडवर नव्या चादरी, तसेच त्यांच्यासाठीच असलेले तयार करण्यात आलेले स्वच्छ वार्ड, तसेच रुग्णालयाचा परिसर देखील अत्यंत सुगंधित द्रव्याने पुसलेला, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून होणारी विचारपूस, तपासणीसाठी येणाऱ्या रुग्णांना तत्पर मिळणारी सेवा, सर्व कसे स्वप्नवत असल्यासारखे भासवत होते. परंतु एखाद्या पंचतारांकित हॉटेलमध्ये मिळावी अशी ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य रुग्णालयांमध्ये सेवेची अनुभूती नंदुरबारमधील रुग्णांना आली. त्याचे कारण ठरले ते राज्याचे आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांचा नंदुरबार जिल्हा दौरा. अत्यंत बिकट अवस्था झालेली आणि परिसर अस्वच्छ असलेली रुग्णालये, त्यातून येणारी दुर्गंधी, त्यातच वैद्यकीय अधिकाऱ्यांअभावी रुग्णसेवेकडे होणारे दुर्लक्ष, हे नंदुरबारमधील शासकीय वैद्यकीय दवाखाने आणि रुग्णालयांमध्ये नेहमी दृष्टीस पडणारे चित्र. या ठिकाणी उपचारासाठी सातपुड्याच्या अतिदुर्गम भागातील जंगलातून डोंगर दरी तुडवत येणाऱ्या आदिवासींना चांगली आरोग्यसेवा मिळणे अवघडच, परंतु आरोग्यमंत्र्यांचा दौरा जाहीर झाला आणि एका रात्रीतून जणू दैवी चमत्कारच झाला असल्याची अनुभूती येत होती. नंदुरबारमधील आरोग्य यंत्रणांचे एका दिवसासाठी का होईना चित्र बदलले. राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर हे दोन दिवसाच्या नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर होते. आरोग्यमंत्री हे जिल्ह्यातील कोलमडलेल्या आरोग्य यंत्रणेचा आढावा घेऊन जिल्ह्यातील दुर्गम अतिदुर्गम अशा अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यात पाहणी दौरा करून आरोग्यसेवेचा आढावा घेणार होते. त्यामुळेच नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांचे रुपडे रातोरात चमत्कारिकरित्या बदलले होते. त्यामुळे दोन दिवसांसाठी का होईना रुग्णांना चांगली सेवा मिळाली. मंत्र्याच्या दौऱ्यामुळे शासकीय रुग्णालयांचा परिसर स्वच्छ झाले, इमारती धुवून सुगंध येईल अशी व्यवस्था करण्यात आली. प्रत्येक खाटेवर गादी, नवी चादर पहावयास मिळाली. रुग्णालयात नेहमी न दिसणारे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी रुग्णांची आस्थेने विचारपूस आणि शुश्रूषा करताना दिसले. रुग्णांना मिळणाऱ्या जेवणाचा दर्जा सुधारलेला दिसून आला. मंत्र्याचा दौरा असल्याने औषधाचा तुटवडा भासू नये म्हणून मुख्यालयातून दोन दिवस आधीपासूनच रुग्णालयाच्या गाड्या औषधी घेऊन रवाना होत होत्या. मंत्री प्रकाश आबिटकरांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालय, डाब प्राथमिक आरोग्य केंद्र, मोलगी ग्रामीण रुग्णालय, बिलगाव प्राथमिक आरोग्य केंद्र, धडगाव उपजिल्हा रुग्णालय आणि तळोदा उपजिल्हा रुग्णालय यांची पाहणी केली. त्यांनी काही रुग्णांना मिळणाऱ्या सेवा सुविधेविषयी विचारले असता हा चमत्कार आजच झाल्याचे काही रुग्णांनी बोलून दाखवले. आरोग्यसेवेच्या या धावपळीची पोलखोल झालीच, मात्र मंत्री येणार असल्याने रात्रीतून आरोग्यसेवा कशी बदलून दर्जेदार होते याची अनुभूती अतिदुर्गम अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील आदिवासी रुग्णांना अनुभवास मिळाली. त्यामुळे मंत्र्यांनी महिन्यातून एकदा तरी दौरा करून अचानक रुग्णालयांची तपासणी करावी अशी अपेक्षा आदिवासी रुग्णांकडून केली जात आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.